उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत आज जाहीर पक्षप्रवेश. वरंदळीतील सामाजिक कार्यकर्ते निकेत राठोड यांचा मान्यवरांसह खासदार संजय देशमुख यांच्या उपस्थितीत प्रवेश. राजकारणात नव्या समीकरणांची सुरुवात. संपूर्ण राज्यभर नगरपरिषद निवडणुकांची घोषणा होताच स्थानिक राजकारणातही हालचालींना वेग आला आहे. वरंदळी येथील सामाजिक कार्यकर्ते निकेत राठोड यांच्या नेतृत्वाखाली अनेक मान्यवर आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश करणार आहे. हा कार्यक्रम पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी वरंदळी दिग्रस येथे पार पडणार आहे. निकेत राठोड मित्रमंडळाच्या माध्यमातून झालेला हा सामूहिक पक्षप्रवेश उद्धव ठाकरे गटासाठी महत्त्वाचा मानला जात आहे. नगरपरिषद, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर झालेला हा प्रवेश राजकीय दृष्ट्या परिणामकारक ठरण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. खासदार संजय देशमुख यांच्या नेतृत्वाखाली पक्ष संघटनेस नवचैतन्य प्राप्त झाले असून उद्धव ठाकरे गटाच्या बळकटीकरणाला नवी दिशा मिळाल्याचं चित्र दिसत आहे. या प्रवेशामुळे पालकमंत्र्यांच्या मतदारसंघात उद्धव गटाने भक्कम पाऊल ठेवले, अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. आता या नव्या समीकरणाचा परिणाम येत्या निवडणुकांच्या रणधुमाळीत किती आणि कसा उमटतो, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.